Hi guys, welcome to my new blog. आज आहे 11 एप्रिल, म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती. त्याच्यामुळे आपली दरवर्षाप्रमाणे मिरवणूक राहते. आपली मी मंडळाचं नाव जय ज्योती गणेश मंडळ, जुना होळी चौक, मालेगाव. नंतर मी माझी मुलगी मस्तपैकी महाराजांना फुलहार वगैरे घालून येतो. फुलहार घालल्या गेल्यानंतर मस्तपैकी पाय वगैरे पडून घेतो. पाय वगैरे पडले गेल्यानंतर माझी मुलगी फुल एन्जॉय करत होते, कारण की दप ताशे लावलेले असल्यामुळे एन्जॉय करत होते ती पण. मग मी तिला शेवटीला घरी वगैरे सोडून होतो. घरी सोडून आल्यानंतर तुम्ही आम्ही आमच्या मालेगावची वाजंत्री कशी राहते तुम्ही बघू शकता, कारण की फुल लहान पोरांपासून मोठ्यापासून फुल एन्जॉय करता. तुम्ही आता व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो.
मस्तपैकी फटाके वगैरे लावून छान मस्तपैकी मुलांनी खूप असा कार्यक्रम भारी बनवलेला होता मित्रांनो. नंतर दुसरी मिरवणूक होती मस्तपैकी, ती पण येऊन लागते. त्यांना आम्ही जागा वगैरे करून देतो, त्यांना पुढे जाऊ देतो पहिले आधी. त्याच्यानंतर दादा भुसे यांचे चिरंजीव पण येऊन लागता, आविष्कार भाऊ. मग ते आल्यानंतर मस्तपैकी ते फुलार वगैरे घालून देतात. नंतर आमचे अध्यक्ष वगैरे बघू शकता तुम्ही, मस्त गन वगैरे त्यांनी हातात धरलेली आहे. तुम्ही पण बघू शकता आपल्या मंडळाचं महात्मा फुले यांचं डेकोरेशन वगैरे कसं वाटलं ते पण कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. नंतर दादा भुसे यांची चिरंजीव मस्तपैकी नाश्ता वगैरे. आता व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. नंतर मस्तपैकी अजून एक मिरवणूक येते, त्यांचं आलं मस्त महात्मा फुले वाडा बघू शकता. डेकोरेशन खूप छान बनवलेलं होतं मित्रांनो, कारण की आमच्या मालेगावात असेच भरपूर ठिकाणून महात्मा फुले यांची जयंतीचे कार्यक्रमाच्या मिरवणुका वगैरे भरपूर मंडळाच्या असतात मित्रांनो. मस्तपैकी माप वगैरे जमलेलं होतं, मस्तपैकी सगळेजण एन्जॉय करत होते, नाचत होते. तुम्ही पण कधी मालेगावला आले असाल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि आमच्या मालेगावची 11 एप्रिल कशी वाटली ते पण सांगा. नंतर आमचे अंकुश भाऊ बघू शकता, झाल वगैरे एकदम जोरात वाजत होते. ते आमचे मोठे भाऊ असल्यामुळे काय काही विषय का भाऊ, मस्त झाल वगैरे घालून मस्तपैकी एकदम ढकडांग ढकडांग एकदम जोरात.
नंतर आम्ही मोसम पूलकडे येऊन लागतो. मोसम पूलकडे आल्यानंतर बाकीचे मंडळ वगैरे पण येत होते आमच्या मागून. नंतर आम्ही तिथं आल्यानंतर मस्तपैकी लोकमान्य शाळेजवळ आलेलो होतो. लोकमान्य शाळेनंतर हे आहे आमचं संगमेश्वरातलं प्रवेशद्वार महात्मा ज्योतिराव फुले यांचं. हे तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. मग मी पोहोचलो होतो मोसम पुलावर. मोसम पुलावर आल्यानंतर बघतो काय, भरपूर गर्दी होती. भरपूर गर्दी असल्यामुळे मग मी आणि माझे मित्र वगैरे आम्ही निघून जातो महाराजांच्या ज्योतिबा फुलेंच्या पुतळ्याकडे. तिकडे गेल्यानंतर ऑलरेडी भरपूर मुलं पुतळ्याजवळ गेलेली होती. तिथं गेल्यानंतर आम्ही पण आमचं ट्रॅक्टर वगैरे गोल फिरवून लावून देतो. ते लावल्या गेल्यानंतर आम्ही पण पुतळ्याला हार वगैरे घालण्यासाठी निघून जातो मित्रांनो. हार वगैरे घालून झाल्यानंतर आमचे पोरं फोटो वगैरे शूट चालू होतं. फोटोशूट झाल्यानंतर तुम्ही बघू शकता ही किती आकर्षक अशी मूर्ती आहे आणि ती आमच्या मालेगावातच आहे मित्रांनो. सगळ्यात मोठी अशी मूर्ती महात्मा ज्योतिराव फुले यांची. कारण की महात्मा ज्योतिराव फुले आज नसते तर आज आपण एवढं शिक्षण वगैरे घेऊ शकलो नसतो मित्रांनो. यांची कृपा, त्याच्यामुळे आज आपण एवढं मुलगी शिकली, मुलं शिकले, हे सगळे त्यांचे आशीर्वाद. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा आवडला, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. बाय.